आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
नमस्कार आजोबा.
चिरंजीवी हो, यशस्वी हो. काय झालं बाळा? तुझे गात्र शिथिल झाले आहेत. तुझ्या चेहऱ्यावर चिंतेचे ढग घिरट्या घालत आहेत. तुझ्या विशाल डोळ्यांमध्ये निराशेची उदासीनता मिणमिणत आहे.
आजोबा, आपण आमची मजा बघायला आलात, आमचा अपमान करायला आलात
हे काय बोलतोयस लंकेश?
की परत तीच गोष्ट सांगायला आलात की सीतेला घेऊन रामाच्या चरणावर जाऊ?
नाही, आता ती गोष्ट सांगण्याची वेळ नाहीये. होय पुत्रा, युद्धाला थांबवण्यासाठी माझा तो सल्ला त्यावेळी योग्य होता, परंतु आता युद्ध आरंभ झाले आहे. आता मी तुला अशी कोणतीही गोष्ट नाही सांगणार ज्यामुळे लंकेच्या यशाला डाग लागेल. आता तर शूरवीराप्रमाणे लढले पाहिजे. आता एक तर सीतेला लंकेची महाराणी बनवशील किंवा शूरवीराप्रमाणे आपले मस्तक रणचंडीच्या पायांवर अर्पण करशील. शूरवीराप्रमाणे मरणे ही पुरुषाची एक शान आहे. तू माझे बालक आहेस, मी मांडीवर खेळवलंय तुला. नेहमी तुझ्या उन्नतीची, समृद्धीची आणि कीर्तीची शुभकामना केली आहे. तू या पृथ्वीवर असुरांचा सरदार आहेस. तुझं मस्तक झुकलं गेलं तर या जमिनीवर राक्षसांना तोंड लपवण्यासाठी काही जागा नाही राहणार. मी हे विचारायला आलो आहे की तू इतका निरुत्साही का झाला आहेस?
उत्साहहीन नाही झालो आजोबा, विचाराधीन झालो आहे.
कोणत्या विचारात गर्क झाला आहेस वत्सा?
जितकं सहज वाटलं होतं तितकं सरळ नाही आहे शत्रूवर विजय मिळवणं. आजोबा, शत्रू प्रबळ आहे.
तू स्वतः प्रबळाहून प्रबळतम महाप्रलय आहेस दशानन. तू इंद्राचे वज्र, शिवाचे त्रिशूळ आणि विष्णूच्या सुदर्शन चक्राचा सामना केला आहेस.
हीच तर विचार करण्याजोगी गोष्ट आहे आजोबा. त्या वनवासी रामाचा बाण जेव्हा कमानीवर चढतो, जेव्हा चतुर्मुखी ब्रह्मा समान दिसतो, आणि जेव्हा बाण सुटतो तेव्हा सहस्त्रमुखी विष्णूसारखा होतो, आणि जेव्हा प्रहार करतो तेव्हा रुद्राप्रमाणे प्रलयंकारी होतो. आजोबा, आम्ही इंद्राचे पुलिश, शिवाचे त्रिशूल आणि विष्णूचं सुदर्शन चक्र आमच्याकडे येताना पाहिलं आहे, परंतु त्यांच्या आणि रामाच्या बाणात बराच फरक आहे. रामाच्या बाणांची गती इतकी तीव्र आहे की केव्हा धनुष्य सुटतो आणि केव्हा निशाणावर लागतो देवतांची दृष्टी सुद्धा पकडू शकत नाही. मग या साध्या डोळ्यांना कसं दिसू शकेल? जणू काही तिन्ही लोकांच्या शक्ती त्यांच्यात समावल्या आहेत. आज त्यांना आमच्याशी युद्ध नाही केलं,फक्त आमचा अपमान केला आहे. जसं कोणी लहान मुलाबरोबर खेळ करून त्याला पळवून लावतो.
हे तर आणखी चांगले झाले. पहिल्या दिवशीच तुला शत्रूचा अंदाज आला. बाळा, पहिल्या विजयाला अंतिम विजय नको समजूस आणि पराजयाच्या पहिल्या झटक्यास शेवटपर्यंत पराजय नको मानूस. शत्रूच्या बल सामर्थ्याचा अंदाज घेऊन युद्ध कर.
त्यासाठी आम्ही आठही दिशांना राक्षस जातींना एकत्र करण्यासाठी दूत पाठवले आहेत.
आणखी कोठे दूत पाठवण्याची काय आवश्यकता आहे, जेव्हा परमशक्तिशाली तुझा भाऊ कुंभकर्ण तुझ्या घरातच झोपला आहे. हीच वेळ आहे, त्याला जागव. वानर सेनेसाठी तो एकटाच पुरेसा आहे. जागव त्याला.
आश्चर्याची गोष्ट आहे, आजवर ही गोष्ट माझ्या नजरेत कशी नाही आली? आजोबा, आपण माझ्या समस्येचं समाधान केलं. नायक विरूपाक्ष, जा कुंभकर्णाच्या शयनकक्षात जा, त्याला जागव आणि त्याला लंकेश्वराचा संदेश ऐकव. आज लंकेला कुंभकर्णाची आवश्यकता भासत आहे. जा.
जशी आज्ञा महाराज.
अहो दादा, सर्व शरीरावर घावच घाव झालेत. किती खोल जखमा आहेत.
युद्धात झालेल्या जखमा तर वीरांचे अलंकार असतात लक्ष्मण.
आज जर सूर्यास्ताच्या वेळी युद्धविराम नसता झाला तर दोन्ही भावांची प्रेतं आज रणभूमीत पडलेली असती.
दादा, मी सर्व काही जाणतोय. किती पीडा सहन करताय आपण. अरे, आता पीडा कसली? तुझ्या हाताच्या स्पर्शात आईची ममता आणि भावाचा स्नेह सर्व जणू काही एकत्र मिळालं आहे.
सारथ्याकडून समजलं की आज युद्धात एकदा आपण मूर्छित झाला होता.
हे पहा महाराणी मंदोदरी, दोन प्रतिस्पर्ध्या जेव्हा युद्ध होतं तेव्हा विजय एकाचाच होतो. म्हणून युद्धात जो जातो त्याला मृच्छाच काय, मृत्यूलाही तयार असलं पाहिजे. जो मरणाला घाबरतो त्याने युद्धावर जाऊ नये. युद्ध करणार नाही तो कधी विजय नाही प्राप्त करू शकणार.
बघशीलच, उद्या तुझा राम असं घनघोर युद्ध करेल की युद्धाच्या इतिहासात ते सोन्याच्या अक्षरात लिहिलं जाईल.
ज्याला विजयाची इच्छा असेल त्यांनी हसत हसत मृत्यूला मिठी मारायला तयार होऊन रणभूमीत जावं. जीवन आणि मृत्यू दोघांना खेळ समजून हसत हसत त्याच्याशी खेळलं पाहिजे.
आपण म्हणालात की युद्धात विजय केवळ एकाचाच होतो, परंतु असंही होऊ शकतं की दोघांमध्ये कोणाचाही पराजय नाही होणार. मग तेव्हा दोघेही विजयी म्हटले जातील?
युद्धाला अर्धवट सोडून
नाही, तडजोड करून.
परत तीच गोष्ट मंदोदरी, कधी कधी आम्हाला असं वाटतं की तू रावणाची पत्नी म्हणण्यास लायक नाहीस. तुझ्यामध्ये वीरतेची एक झलक सुद्धा नाही दिसत.
हे अयोध्यानाथ, सर्वज्ञ सर्वेश्वर, रावण, कुंभकर्ण, विभीषणाचे अभागी आजोबा माल्यवनाचा सादर प्रणाम स्वीकार करावा.
माझाही नमस्कार मान्यवर. आपल्या दर्शनानं मी कृतकृत्य झालोय. आपला विवेक आणि महाज्ञानाची चर्चा पूर्वी बिभीषणांकडून ऐकत होतो, आज सौभाग्यानं साक्षात्कार झाला.
हे दिव्य आत्मन, माझा परमप्रतापी नातू दशानन याच्या एको अहम द्वितीयो नास्ति न भूतो न भविष्यती या गर्जनेने दाही दिशा कंपायमान होत असत. आपली ऐट राखण्यासाठी रणभूमीत त्याने प्राणर्पण केले. रावण आता केवळ इतिहासाच्या पानांवर राहिला आहे, वर्तमान आपला आहे. आज आपण लंकेचे विजेते आहात. हे लंका विजयी रघुकुल tilak, लंकेच्या राजपरिवाराचा एकमात्र जीवित प्राणी मी लंकापतीचे आजोबा माल्यवान आपल्याला विजेता स्वीकार करून आत्मसमर्पण करण्यास आलो आहे. मी लंकेला आपल्या स्वाधीन करून लंकेचे राज्य आपल्या श्रीचरणांवर समर्पण करतो. आता लंकेचे शासन, लंकेची सारी संपत्ती आणि राजकोषावर आपला अधिकार आहे. ज्यांनी आपल्याशी वैर केले ते रणामध्ये मारले गेले आहेत. आता माझी इतकीच प्रार्थना आहे की लंकेच्या निर्दोष प्रजेवर आपण क्रोध करू नये. लंकेतील उरलेले नरनारी आपल्या दयेस पात्र आहेत. आजपासून लंका आणि लंका निवासी अयोध्येचे पराधीन राहतील.
माल्यवानजी, ही धरती आपली आहे आणि आपलीच राहील. कुणाच्याही धर्तीवर जबरदस्तीनं अधिकार करण्याचा ना आमचा धर्म आहे ना आमची नीती आहे. आम्ही तर पाप्यांना दंड देण्यासाठीच हे धनुष्यबाण धारण करतो. लंकावासियांना आमच्या अधीन करून, गुलाम बनवून, लंकेचं राज्य हडप करून तिच्यावर सत्ता स्थापण्यासाठी आम्ही युद्ध नाही केलं. रावणाच्या अधर्म, अनीती आणि अत्याचाराच्या कारणानं विवश होऊन हे युद्ध करावं लागलं. लंका लंकावासियांचीच आहे, तिच्यावर लंकावासियांचंच अधिपत्य राहील, अयोध्येचं नाही. आपल्याला ठाऊक नाही, आम्ही युद्धाआधी महाराज बिभीषणांना लंकेचा राजा घोषित केला आहे.
धन्य आहे रघुवंशमणी, आपली उदारता धन्य आहे, आपली विशाल हृदयता धन्य आहे.
महाराज बिभीषण, भावनांचा त्याग करून कर्तव्याचं पालन करावं. यावेळी सर्वप्रथम कर्तव्य आपलं हेच आहे की आपल्या कुळाच्या परंपरेनुसार शास्त्रोक्त विधीनं आपल्या मोठ्या भावाच्या पार्थिव शरीरावर विधिवत अंतिम संस्कार करावा. महाराज रावणांचा अंतिम संस्कार राजाला अनुरूप अशा सन्मानानं केला जावा, ज्यावर त्यांचा अधिकार आहे.
स्वामी.
माल्यवानजी, महाराज रावणांच्या पार्थिव शरीराला घेऊन जाऊन अंत्यसंस्कार करावेत. हे काम आपल्यालाच करावं लागेल. महाराज रावण, भगवंत आपल्या आत्म्याला सद्गती देवोत.